निवडणुकीमध्ये शिवाजी चौकात शिवाजी तीर्थावर आलं, प्रशांत मालकाला काय नसताना त्याच्यावर दंड थापटलं. त्यानंतर मार्केट कमिटीची निवडणूक लावली. शिवाजी नाना मार्केट कमिटीच्या निवडणुकीत या गाडीच्या पॅनलला दोन मतं पडली. असा पॅनल प्रमुख तुमच्या पुढं आज आपल्या पुढे येतोय. दुसरीकडे या गाड्याचा वाळू चोरीशिवाय धंदा नाही. वाळू चोरी करून केलेलं गबाळ या गाड्यानं आता काढलेलं आहे. आता आपल्यातली तरुण पोरं बिघडवण्याचं काम हा गडी करतोय. दुसरीकडे पुन्हा त्यानं सहकार शिरोमणीची निवडणूक लावली. नाना सहकार शिरोमणी निवडणुकीत सगळ्या पार्टीने एकत्र येऊन ठरवलं ह्या गड्याला तेवढा कारखाना द्यायचा नाही. आता त्याच पद्धतीचं या विधानसभेत सुद्धा आम्ही ठरवलंय, या बेचाळीस गावातून कमीत कमी दादांना कमीत कमी मी सांगितलं तीस हजाराचं लीड रणजित भाईंना मिळवून देणार. कारण या गड्याच्या मागे दुसऱ्या गडी कोण नाही, फक्त लोकांना फसवायचं. कारण वाळू चोरीचा आपल्याला तुमच्या तिथं कुठे जर वाळू टाकली असेल तर तुम्हाला त्याचा अनुभव आला असेल. कारण वाळू चोरी करणारा गडी या जर राजकारणात आला तर टक्केवारी शिवाय काय करणार नाही. ही जी विकास कामं दादांनी केली होती त्या कामात टक्केवारी घेतल्याशिवाय या गाडीला पहिलाच नादाने टक्केवारी घ्यायचा आणि धंदा करायचा. त्यामुळे आज मी त्या विरोधी उमेदवाराला सांगतोय, अरे दादांनी केलेला विकास या जाधववाडी गावामध्ये येऊन जर बघितला तर विकास सांगायची गरज पडणार नाही. प्रत्येक गावामध्ये सभा मंडप असतील. आम्ही आज दहा पंधरा दिवस झाले या प्रत्येक भागामध्ये फिरतोय. पलीकड मानेगाव गोटात मी सभा रणजित भाईंबरोबर घेतल्या नाना, त्या भागातल्या लोकांनी स्पष्टपणे सांगितलं त्याचा आमचा कधी संबंध झाला नाही. परंतु त्याच्याकडे लय फसवायची टॉनिक आहे. आपल्याच गावातली तरुण पोरं घ्यायची, तरुण पोरांना बिघडवायचं काम या निवडणुकीच्या निमित्तानं हा गडी करतोय. या गाड्याला आपण ओळखलं पाहिजे. आणि या गाड्याला उद्याच्या वीस तारखेला आपला जसा आज दादांचं वय बघता, दादांच्या वयाचं त्याचं पूर्ण त्याचं वय सुद्धा नाही, दादांचं राजकारणातलं वय आणि त्याचं स्वतःच असणारं वय हे समान होऊ शकतं. आणि हे गडी दादांवर बोलतायत, दादांवर बोलतायत, एकेरी भाषेत बोलतायत. या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करून आपल्या भागातलं नेतृत्व जर उभा करायचं असलं तर आपण रणजित भाई यांच्या पाठीमागं उभं राहायचं. उद्या तिथं मतदान करत असताना बाकी काय सुद्धा बघायचं नाही, फक्त बॅलेट पेपरवर गेल्यावर अडाणी माणसांनी फक्त वरनं दहा नंबरला सीट दहा चिन्ह ओळखायची, चिन्ह मोजायची आणि दहाव्या चिन्हाला सफरचंदाचं चिन्ह आहे, त्या चिन्हाला मतदान करायचं. कारण दुसरीकडे मतदान पडलं तर आपल्याला पश्चाताप करावा लागणार आहे. म्हणून आपल्या घरातल्या अडाणी अशिक्षित सगळ्या महिला वर्ग असेल सगळ्यांना आपण समजून सांगून फक्त आणि फक्त सफरचंदाला मतदान करायचं एवढी कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
madha विधान निवडणुकीच्या निमित्तानं आज जाधववाडी येथे होत असलेल्या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार, आपणा सर्वांचे नेते आदरणीय दादा, या निमित्तानं उपस्थित असलेले शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, या निमित्तानं उपस्थित असलेले नितीनजी बागल, सुर्वे साहेब, जिल्हा परिषद सदस्य शंभूराजे मोरे, या गावचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, बेंडचे सरपंच डॉक्टर संतोष दळवी, उपस्थित सर्व मुडलिंग, जाधववाडी, बारवडीतील सर्व पदाधिकारी, मतदार बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, उद्याच्या वीस तारखेला होणार होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं अपक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांची खूण आहे सफरचंद, आणि या सफरचंदाच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं अशा पद्धतीच्या आग्रहाची आणि नम्र विनंती करण्यासाठी आम्ही सगळे मंडळी आज या ठिकाणी जाधववाडीच्या तमाम मतदारांना आव्हान करतोय. वास्तविक पाहता गेल्या अनेक वर्ष जाधववाडी आणि दादांचा आपले सगळ्यांचे संबंध अतिशय जवळच आहेत आणि गेल्या अनेक निवडणुकीमध्ये आपण फार मोठं मोलाचं सहकार्य दादांना निश्चितपणे केलेलं आहे. या निमित्तानं ही विधानसभेची निवडणूक आपण लढवत असताना ह्या निवडणुका नेहमी विकासाच्या मुद्द्यावरती आपण लढवतो. आपल्या भागातील जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची कशा पद्धतीने सोडवणूक करता येईल याचं नियोजन करून सातत्याने त्यात बारकावे काय काय आहे, गावातील प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नाच्या बाबतीत आपल्याला राज्याच्या तिजोरीतून, जिल्ह्याच्या तिजोरीतून काय काय आणता येईल याचं नियोजन निश्चितपणे दादांनी गेले अनेक वर्ष केलेलं पाहतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या भागाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय तो शेतीचा होता आणि त्याच्यावरती निश्चितपणे जाधववाडी असेल, बारगवाडी असेल, येथील सीना madha योजनेचं पाणी या भागाला मिळावं त्यासाठी बरेच दिवस प्रयत्न चालू होते, परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून आपण टेलला असल्यामुळं थोडासा त्या ठिकाणी विलंब लागतो. टेल टू हेड तिथल्या सगळ्यांचीच दादा मागणी आहे की आम्हाला टेल टू हेड पाणी मिळालं पाहिजे, पहिल्यांदा आमच्या कुठे भिजत गेलं पाहिजे वरती, अशा पद्धतीची मागणी जरा झाली तर आमचं शेवटचं गाव म्हणून आमच्या सर्व शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलासा मिळेल आणि आमच्या शेतकऱ्याचा प्रपंच चांगला ऊर्जित अवस्थेत येईल. अशा दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत असताना आपल्या सर्वांचे तरुण उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांना आपण गेले दादांनी गेलेल्या तीस वर्षाच्या कामावरती विश्वास ठेवून
कारण पूर्वीचा आपण इतिहास डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्यात नवीन सगळी मंडळी ह्या सभेमध्ये आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ला पहिल्यांदा दादा अपक्ष म्हणून मैदानामध्ये आले, त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती. जे आज विधानसभेच्या निवडणुकीच्या तिकिटाच्या बाबतीत जो गोंधळ सुरू झाला तशाच पद्धतीचा गोंधळ त्याही वर्षी पंच्याण्णव साली होता. आणि म्हणून त्या कालखंडापासून दादा निमगावचे सरपंच, सभापती, पंचायत समिती एक चेन सांगण्याचं कारण की प्रत्येक टप्प्यावरती दादांनी काम केलेलं असल्यामुळे तालुक्यातील सगळ्या प्रश्नाची त्यांना जाण होती आणि जे ज्यांना प्रश्न समजतात ते प्रश्न सोडवू शकतात. हा इतिहास गेले तीस वर्ष दादांनी आपल्याला दाखवून दिला. तद्वत त्यांच्याच पावलावरती पाय ठेवून पाय ठेवून रणजित बबनराव शिंदे या निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे आहेत. खरं तर त्यांचा सुद्धा कार्याचा जर आलेख आलेख आपण निश्चितपणे बघितला तर सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद, दूध संघ, जसं दादांनी जे टप्पे पार केले ते सगळे टप्पे रणजित भाईंनी निश्चितपणे या ठिकाणी पार केलेले आहेत. आणि म्हणून एका तरुण, एक इंजिनिअरचा पदवीधर असणारा तरुण आपल्याला विधानसभेमध्ये पाठवण्याच्या संदर्भात अतिशय मोलाचं सहकार्य आपणा सर्वांचं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या चांगल्या कामाच्या माध्यमातून आपल्याला रणजित भाईंना अतिशय सहकार्य करत असताना रणजित भैया आमदार होणार ह्याच्यामध्ये आता कुणाच्याही मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. तिथं असणारी सर्व तरुण मंडळी, विनोदला सांगतो की टक्केवारीची भाषा बोलायची नाही, परंतु जास्तीत जास्त तुम्ही प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन मतदान कसं आपल्या पारड्यात पडेल, कारण आपलं चिन्ह नवीन आहे आणि नवीन चिन्ह लोकांच्या समोर जाणं, कारण बऱ्याच वेळेला बरेच निवडणूक आपण वेगळ्या चिन्हावर केलेले आहेत. आणि मग आव्हान आहे आपल्या समोर की महिला मंडळाच्या मार्फत किंवा आपल्या तरुण सहकार्याच्या मार्फत वयोवृद्धांना हे चिन्ह आपल्याला समजून सांगावं लागणार आहे. खरं तर दुसरा उमेदवार आपल्या सगळ्याला माहित आहे की कधी आलते का आपल्या जाधववाडीच्या गावामध्ये, आतापर्यंत किती वेळा एंट्री झाली त्यांची, कोण सांगतंय? सरपंच किती वेळा घालते का? कटआउट तर लावलेली दिसत होती रोडला, एक कटआउट कटआउट वाढदिवसाची कटआउट होती त्या ठिकाणी. गेले गेले तीन महिने नुसत्या कटआउट लावण्याचा धंदा ज्या माणसाने केला आणि वाढदिवसाची कटआउट, पुन्हा ती पैठणीचा खेळायचा एकदा आणला कटआउट, पुन्हा त्या बावीच्या बैलगाडी शिरती मारुती ते सगळीकडे कटआउट होत्या. मग गणपतीचा उत्सव असेल, देवीचा उत्सव असेल, सगळ्या उत्सवाला कटआउट त्यांचे त्यांनी मशीनच खरेदी केली काही एक मोठी मोठी, आणि मग सगळ्या कटआउट करायच्या, दोन ट्रका भरायच्या, ह्या भागाला एक ट्रक, त्या भागाला एक, लावणारी पाच पंचवीस त्या गाडीत, पुन्हा काढून येणारे तीच माणसं आहे ती. केवळ कटआउटवरती फोटो लावणे आणि गावामध्ये एंट्री करणे ही आमच्या madha तालुक्यातील जनता सहन करणार नाही. त्याचं कारण तीस तीस वर्ष या तालुक्याची धोरा सांभाळत असताना प्रत्येक टप्प्यावरती या या भागाचा विकास करण्याची जबाबदारी निश्चितपणे घेतली. आता अलीकडच्या कालखंडामध्ये पाणी आलं, पाणी वाढलं तर एम एस सी बीची थोडीशी आमच्या दादा सारखीच अडचण होती. आरंचं सबस्टेशन पाच एम वीचं मागायच्या संदर्भातला प्रस्ताव ईडी ऑफिसपर्यंत पोच झालेला आहे. जर ते पाच एम वीचं सबस्टेशन झालं तर मग जाधववाडी तुळशी तीन फीडर आहेत आमच्याकडे, कारण ह्या भागाला चार चार तास गेले वर्षभर लाईट होती आणि मग सातत्याने दिवसातनं दहा पाच वेळा लोक फोन करायची. त्याच्यावरती मात करण्यासाठी दादांनी सुद्धा त्या तशा पद्धतीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला. मला खात्री आहे लवकरात लवकर आरंचं पाच एम वीचं सबस्टेशन वाढल्यानंतर या परिसरातील लाईटचा प्रश्न सगळा निकाली निघणार आहे. आणि खरं तर काल भैयांनी एक दादा आम्हाला सांगितलं होतं की आपलं उजनीचं पाणी आपलं पावणे पाच टीएमसी पाणी आपल्या हिशाला आलेलं आहे. एक मीटरनं पाईपलाईन खाली आहे, म्हणजे वरती आहे. ज्या वेळेला पाणी संपतं त्यावेळेला मग पहिल्यांदा आपली योजना बंद पडते, पुन्हा कॅनल बंद पडतो, बोगदा बंद पडतो. आता याच्यावरती आपल्याला जे शंभर टक्के आपल्याला वाट्याला आलेलं पाणी आहे ते उचलायचं असेल तर एक मीटरनं पाईपलाईन वाढायचा वाढवायचा प्रस्ताव खाली. एक मीटर वाढलं तर आपली एक टीएमसी पाणी वाढतं आणि एक टीएमसी पाणी वाढलं तर मग आपल्याला दुसरी पाण्याची पाळी निश्चितपणे या भागाला मिळेल. कारण बरेच जण सांगतात की हे पाणी कसं आणायचं, बंद कोण करतंय बघतो, अनेक लांबच्या वल्गाना बरेच जण या ठिकाणी करतात. खऱ्या अर्थाने ही योजना वीस वीस वर्षे चालवायची एवढं सोपं काम नाही. निश्चितपणे त्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आहेत. त्या सगळ्या अडचणीवरती मात करण्याचं काम दादाच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आपण पाहतोय. भले आपल्या गावात ऊसाचं क्षेत्र नसेल, परंतु बोरे असेल, टोमॅटो असेल, डाळिंबाच्या बागा असतील, ह्या सगळ्या लोकांना अधिकची मदत या पाण्याच्या माध्यमातून ऊसापेक्षा जास्त उत्पादन निश्चितपणे या भागातील शेतकरी काढतील हा विश्वास आजच्या या सभेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. अधिकच न बोलता रणजित बबनराव शिंदे यांचं चिन्ह आहे सफरचंद, तिथं घोळ घातलाय त्यांनी. दहा नंबरला आपलं नाव आहे रणजित बबनराव शिंदे, त्याच्या खाली एक नाव आहे अकरा नंबरला रणजित भैया शिंदे. म्हणजे किती चालाक केली. आता आपल्याला नावाशी काय देणं नाही घेणं नाही. आपल्या गळ्यात काय सफरचंद, सफरचंदाचा कलर त्या पेटीमध्ये सुद्धा काळाच आहे. आपण त्या ठिकाणी आपली फसवणूक होऊ शकते. आणि म्हणून सफरचंदाचं चिन्ह लोकांना सांगणं अतिशय महत्वाचं आहे. भैया म्हणायचंच नाही आता, भैयाचा काही संबंध नाही आता. सफरचंद रणजित बबनराव शिंदे, ज्याला वाचता येते ती करेल, पण जो अडाणी आहे, त्याला शिक अशिक्षित आहे, त्याला मात्र सफरचंद दाखवून निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे. मला खात्री आहे गेल्या अनेक वर्षाची जी परंपरा जाधवकरांची आहे ती आपण पुढच्याही कालखंडामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान करून या भागातून त्यांना आपण निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण तो अभिजित आबाचा जर कारभार बघितला आपण, अतिशय लबाड खोटं बोलणारी एक टीम आहे त्यांच्याकडे. त्यांचा ते डोंबाऱ्याच्या खेळासारखा सेट आहे बघा गावात. रात्री मी उशिरा गावात गेलो, त्यांचे ते स्टेज भानगडी, दोन तीन गाड्या मागं, ते लोखंडाचं सामान, ही ती यात्रेत आल्यावर कसं असतं जत्रेतला खेळ, तसा ते सकाळी दुपार येऊन मांडतात गावात. जाताना सभा झाली दादा काढून न्यायचं ती ट्रक भरायचं.
लोकसभेप्रमाणे हे असा होणार नाही बरं का.
तीच
लोकसभेला जे चालते आता होणार नाही,
तीच विनंती करण्यासाठी, कारण लोकसभेला जे घडलं बावन्न हजार लीड मिळालं आणि त्यामुळे ह्यांच्या मनात थोडीशी पाल कुचकुचली यायला माढ्यातली जनता आपल्याला मदत करते काय, पण तसं काय या तालुक्यातली जनता हुशार आहे, केलेल्या कामावरती विश्वास आहे आणि जे काय राहील अपूर्ण काम आहे ती निश्चितपणे रणजित च्या माध्यमातून आपल्याला भविष्यामध्ये पूर्ण करायचे आहेत.
नाही होणार नाही, नाही नाही होणार नाही.
आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी एकत्र येऊन, इथं सगळेच आहेत, आपल्याला आता दिवस फार कमी आहे, वेळ कमी आहे, सात आठ दिवस राहिलेत. आपण जर घरा घरामध्ये नाही गेलो, चिन्ह समजून नाही सांगितलं आणि इथनं सभा झाली आणि घराकडे गेलो बघू काय तर हो, पुन्हा आपल्या ते दहा पंधरा जण तिकडे हळूच रातचं ढाब्यावर जा, इकडे जा, तिकडे जा, हा गोंधळ न होता आपल्या सगळ्या सहकार्याला सांगितलं पाहिजे की बाबांनो ही माणसं दोनच दिवस येणार आहेत, पुढच्या आठवड्यानंतर त्यांच्या आयुष्यात पुन्हा इकडे येणार, उभं राहणार नाही ते. पुन्हा एकदा पडायसाठी जेणे आतापर्यंत निवडणुका लढवल्या ते सगळे पडले ते पुन्हा गावाकडे आपल्या आलेत का? आणि त्यामुळे ही सुद्धा आपल्या गावाला येणार नाही. छोट्याशा भूलतापेला बळी न पडता जो दादांनी काम केले त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि रणजित बबनराव शिंदे यांच्या सफरचंदाला मतदान करा, हीच आग्रहाची आणि नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
madha vidhansabha च्या निवडणुकीसाठी आज या ठिकाणी उपस्थित असणारे जाधववाडी मोडनिंबच्या प्रचार सभेसाठी शिवाजी कांबळे, शंभू मोरे, कैलास तोडकरी, नितीन बागल, डॉक्टर संतोष दळवी, चंदाबा गिटे, चांगदेव मामा वरोडे, नागेश गायकवाड, औदुंबर सुर्वे, गणेश महाडिक, विलास जाधव, राहुल जाधव, शंकर माळी, पोपट चव्हाण, दादासाहेब सोमाशे, बालाजी सुर्वे, विष्णू घोलप, गावातील सर्वच आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण युवक मंडळी आज या ठिकाणी जाधववाडीला गेल्या आठ पंधरा दिवसाखाली एक बैठक झाली आहे आणि बैठक झाल्यानंतर दोन ठिकाणी दोन बैठका झाल्या होत्या, पण आज सगळी एका ठिकाणी आलाय, त्याबद्दल आपल्या गावाचं मनापासून आभार आहे. आज या तालुक्यामध्ये आतापर्यंत जो काही विकास केला तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पाण्याच्या बाबतीतला काही थोडाफार प्रश्न अजून आहे, तो भविष्य काळामध्ये कसा सोडवायचा त्या बाबतीत नक्की प्रयत्न केले जातील. आज या ठिकाणचे रस्ते, शाळा, स्मशानभूमी या सगळ्या गोष्टीत आपण लक्ष घालून आतापर्यंत या सगळ्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. या ठिकाणी आज आपण रॅली काढली आणि रॅलीच्या माध्यमातून आज मिरवणूक काढून या एकजुटीचं दर्शन घडवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. अजून पुढं तीन सभा आहेत, म्हणून फार न बोलता आपल्याला विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे. मतदानामध्ये आपली खूण सफरचंद आहे. सफरचंदाच्या चित्राच्या पुढे बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, एवढी आग्रहाची विनंती करून थांबतो.
सोन येणारा कॅनलच्या फाट्याचं दादा ती पण पेंडीशी पडलेली आहे. आपण सातत्याने त्यामध्ये प्रयत्न करतोय. त्याला काहीतर फॉरेस्ट विभागाची एन ओ सी पाहिजे होती, ती अजूनपर्यंत मिळालेली नाही. कारण ती जर पाणी आलं तर जाधवडीचा खालचा भाग आणि बायरवाडीला त्याचा जास्त फायदा होतो. त्यात थोडं लक्ष घालावं म्हणून लोकांची मागणी आहे ती पण.
आजच्या या madha vidhansabha मतदारसंघाच्या आपल्या रणजित भाई यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित madha तालुक्याचे भाग्यविधाते.